एक महत्त्वाची अपडेट आहे दिल्लीतून. अजित डोवाल आणि नरेंद्र मोदींची बैठक आता संपली आहे. मोदी आणि डोवाल यांच्यात तब्बल 50 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती आहे. पाकिस्तानवरच्या कारवाईबाबत ही चर्चा झाली आणि पाकिस्तानकडून होत असलेल्या शस्त्रसंधी उल्लंघनावर ही चर्चा झाली. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप थेट दिल्लीवरून माहिती देत आहेत. नेमकी कशा संदर्भात चर्चा झाली, काय सांगाल?
श्यामल, पूंछमध्ये मागच्या काही दिवसांपासून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानकडनं केलं जात होतं. मात्र काल त्यांनी तोफखान्याच्या वतीनं काही गोळीबार जे आहेत ते भारतावरती केलेले होते. जो सीमावर्ती परिसर आहे त्या परिसरामध्ये साधारणतः 13 लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. पाकिस्तानकडनं वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन आणि त्याच अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची देखील माहिती मिळते. 50 मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. पाकिस्तानकडनं वारंवार कुरापती ज्या आहेत त्या केल्या जात आहेत. अनेक ठिकाणी पाकिस्तानकडनं सांगितलं जात आहे की आम्ही याचा बदला घेऊ, अशा पद्धतीची भूमिका पाकिस्तानकडनं घेतली जाते आहे. आणि सुरक्षेच्या देशाच्या अनुषंगानं सुरक्षेच्या कुठल्या कुठल्या योजना केलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय पातळीवरती कुणाकुणासोबत बोलणं झालेलं आहे आणि त्याची सविस्तर इत्थंभूत माहिती या 50 मिनिटाच्या भेटीमध्ये अजित डोभाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिल्याची देखील माहिती मिळत आहे. श्यामल,
नक्कीच धन्यवाद. Operation Sindoor नंतर ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.